हाय हॅलो नमस्कार, परत एकदा Shwetajeet व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी करणार आहे भरलेलं वांगं. तर रेसिपी अगदी सोप्या पद्धतीत आहे, ब बघा सर्वांनी. तर आता मी हा वाटण ऑलरेडी अगोदरच करून ठेवलं होतं, खोबऱ्याचं वाटण, जे आपण रेग्युलर खोबऱ्याचं वाटण करतो तेच. आणि इथे मी कूट, शेंगदाण्याचं कूट आणि ठेचा बनवून ठेवला होता, तर तो पण मी यूज करणार आहे त्याच्यामध्ये. आणि खरंच खूप टेस्टी लागतं बरं का. तर खोबऱ्याचं वाटण प्लस शेंगदाण्याचं कूट असं मी रिमिक्स वाटण यूज करणार आहे आज. आणि करते मी अगोदरच्या पण रेसिपीत केल्या आणि टेस्ट खरंच एकदम बेस्ट. तर आता जे काही आपले रेग्युलर मसाले आहेत ते पण मी त्यात घेणार आहे आणि छान असं मिश्रण आहे ना एकजीव करून घेणार आहे. तर सर्वप्रथम मी वांगी ना या पद्धतीने चिरून घेतलीत आणि सर्वांना बहुतेक माहिती आहेत. आणि ज्या फर्स्ट टाईम ज्या रेसिपी बघत असतील तर त्यांनी अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा की कशी झाली रेसिपी तुमची. तर आता सर्व मिश्रण आहे ना एकजीव करून घेणार आहे. तर नमक वगैरे सर्व जे आपण रेग्युलर मसाले यूज करतो तेच आपल्याला यूज करायचे आहेत. आणि इथे मी आता कोल्हापुरी मसाला, जो काही कोल्हापुरी मसाला म्हणतात, कोण घाटी मसाला म्हणतात, तर आमच्या इकडं ही चटणी बोलतात, तर ती मी यूज करणार आहे. आणि सर्व आता मिश्रण आहे ना ते वा वांग्यामध्ये छान असं भरून घेणार आहे दाबून. तर त्याच्याने काय होतं माहिती आहे का, तर ज्यावेळेस आपण भा वांगं शिजवतो ना तर त्यात मिश्रण ते राहतं आणि खरंच खूप छान लागतं. तर आता इथे तेल गरम झालेलं आहे आणि इथे मी हे वांगे वांगी ठेवली. तर इथे पातेलं बोलतात, तर पातेल्यामध्ये तर जर तुम्ही बोलाल आता शिजणार कसं, तर हे असं छान असं म्हणजे हलवून घ्यायचं. पण ज्यावेळेस आपण मिश्रण एकत्र करतो त्यावेळेस सावकाश बरं का तेल उट उडण्याची शक्यता असते. आणि इथे मी तांदळाची भाकरी करणार आहे, कारण का काल ज्वारीची भाकरी केली होती, तर आज मला तांदळाची भाकरी करावी गरम गरम. तर मला तर आवडते तांदळाची भाकरी, तर इकडल्यांना अर्ध्यांना आवडते अर्ध्यांना नाही, तर तरी पण मी तांदळाच्याच भाकऱ्या केल्यात. तांदळाची भाकरी आणि वांगं खरंच एकदम बेस्ट कॉम्बिनेशन. तर कोणाकोणाला तांदळाच्या भाकऱ्या आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ऑलरेडी मी करून ठेवल्यात आणि ही शेवटची भाकरी होती आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं अरे तेवढं शॉर्ट घ्यायचं राहिलं भाकरीचं, तर मग ते पण मी त्यात आता क्लिप, कसं आहे व्लॉग ज्या वेळेस आपण करतो ना तर डेली रुटीनमध्ये जे काही आपण काम करतो तर तेच आपल्याला शेअर करायचं असतं ना. एखाद्या वेळेस काय मिस्टेक होतं माहिती आहे का, फोडणी दिली जाते आणि त्याच्यानंतर लक्षात येतं अरे फोडणी दाखवायची राहिली. तर असंच माझ्या बाबतीत तर बरेच वेळेला घडले बरं का. तर मग मग ती रेसिपी कशी दाखवायची असं प्रश्न पडतं, तरी पण मग ते सांगावं की हां अशा अशा फोडणीला हे वापरलं आहे. तर असं माझ्या बाबतीत तर बरेच वेळेला घडले बरं का.
तर आता मस्त छान अशी भाजून घेणार आहे. बरेच जणांच्या कमेंट येतात की गॅसवर ते अशा भाकरी भाजू नको, तर आता चूल तर नाही कसं भाजणार ना, तर हा प्रश्न उभा राहतो. आणि डाळिंब मी काल सोलून ठेवले होते, ते फ्रीजलाच होते, तर ते आता एका डब्यात ठेवणार आहे. कारण का कसं आहे, एखादी गोष्ट फ्रीजला राहिली की ती राहिली आणि समोर असली तर माणूस खातं. आणि त्याच्यानंतर आता लगेच भाजीची तयारी, कारण का वांग्याचं तर कालवण झालं होतं, भाकरी पण झाली होती आणि डब्याला रुद्रला वांग्याचं कालवण कसं देणार, त्यामुळे मग फ्लावरची भाजी तर ती करून घेणार आहे. आणि रुद्र बसला होता तर रुद्र बोलला, मम्मी त्या फ्लावरमध्ये ना किडे वगैरे असतात ना गं, कसली भाजी करतेस? तर मला नाही, मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि ज्यावेळेस मी फ्लावर कधी ज्यावेळेस भाजी करते फ्लावरची, तर ते देठ वगैरे व्यवस्थित काढून निवडून मग त्याच्यामध्ये नमक आणि हळदीचा वापर करते. आणि ते पहिले ना सर्व जे फ्लावर आहे ना पूर्ण उकडून घेते आणि त्याच्यानंतरच त्याची मी भाजी करते. डायरेक्ट अशी मी कधीच यूज करत नाही, डायरेक्ट भाजी अशी बनवतच नाही फ्लावरची, कारण का बऱ्याच वेळेला काय होतं माहिती आहे का, त्यात आळ्या वगैरे असतात आणि त्या दिसून येत नाही, त्यामुळे छान असं उकडून घ्यायचं म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता बाकी सर्व भाजीची तयारी करून घेणार आहे, चिरून घेणार आहे. तर बरेच ताई कोथिंबीरच्या बाबतीत पण मी टिप्स दिलेले आहेत. तर तुम्ही कोथिंबीर आणताना त्याचे देठ आहेत ते काढून घ्यायचे आणि वरचा जो पानांचं हे असतं ना मेन जो आपण यूज करतो, तर ती पानं आहेत ना ती तुम्ही एखाद्या अशा पॅकिंग डब्यामध्ये ठेवा. कोथिंबीरला पंधरा दिवस काहीच होत नाही आणि जर ती ओली वगैरे असेल तर मग खराब होते, तर तिला ड्राय करा आणि मग ठेवा डब्यामध्ये. तर अशीच मी करते. एखादी वेळेस जर एखादी ओली जर जुडी असेल ना कोथिंबीरची, तर ती मग लवकर संपवायला लागते, कारण का ती जरी तशी ठेवली ना तरी ती खराबच होतं. आणि त्याच्यानंतर मी आता फ्लावरच्या भाजीमध्ये बटाटा पण यूज करणार आहे, कारण का रुद्रला बटाटा खूप आवडतं आणि भाजीमध्ये असेल तर कसं थोडं बटाटा आणि फ्लावर पण खाईल, त्यामुळे मग बटाटा आणि फ्लावर मिक्स करून आज सुकी भाजी करणार आहे. आणि या भाजीमध्ये मी कोणताही म्हणजे वाटण वगैरे किंवा कूट यूज करणार नाही, कारण का घरातले आहो आहेत म्हणजे आहोंना ना ते कूट वगैरे टाकलं तर ते भाजी खात नाही, त्यामुळे फक्त कांद्यामध्ये फ्राय करून करणार आहे. तर कशा पद्धतीने करणार आहे भाजी झटपट, तर नक्की बघा ही रेसिपी. तर आता उकडत ठेवते. इंडक्शन असल्यामुळे ना माझी पन्नास टक्के बोलतात ना जेवणं ही सर्व इंडक्शनवरच होतात. आणि आता लगेच भाताची तयारी. तर जेवण झाल्यानंतर ना मग मला ना यूट्यूबला टायमिंग द्यायला बरं पडतं, नाहीतर मग पूर्ण दिवस ना असं कामातच जातं. तर त्यामुळे मी पहिले जेवण, झाडलोट, तर माझी जी आता मी रुटीन व्यवस्थित लावलं आहे ना त्या रुटीननुसार सर्व कामं करते. याने मला ना यूट्यूबला टाईम द्यायला बरं पडतं, म्हणजे स्वतःला रेस्ट पण होते, प्लस यूट्यूबला कंपल्सरी आता मी लाईव्हसुद्धा घेते आणि एक तास दीड तास मला बोलावं लागतं, तर मग बरीच अशी गडबड होते. त्यामुळे व्यवस्थित आपला रुटीन लागला ना एका एकदा का सर्व कामं टायमाच्या टायमावर होतात, घरातली पण टायमावर जेवतात, घरातली कामंसुद्धा व्यवस्थित होतात. तर आता फोडणी देणार आहे, मी फ्लावरची भाजी करणार आहे, कारण का डब्याला कालवण कसं देणार ना, त्यामुळे रुद्रला डब्यात भाजी देणार आहे मी. तर आता छान असं कांदा वगैरे भाजून घेणार आहे. आणि कायम मी फोडणीला ना टॅमॅटो आवडतं मला, टॅमॅटो वगैरे असं यूज करायला भाजीमध्ये. तर आता छान असं भाजून घेणार आहे. आणि आमचे रुद्रसाहेब बघा बसलेत खाऊ घेऊन सकाळी उठल्या उठल्या. तर त्याला विचारलं मी की मग काय शाळेत जायचं का, तर नाही बोलते. बघा किती आगाऊपणा चालू असते. तर इथे मी उकडून घेतले, कारण का मी मागाशी सांगितलं तुम्हाला. आणि छान असं उकडून घेतल्यानंतर जो पाणी असतं ना तो आपण यूज नाही करणार आहोत, कारण का त्या पाण्यामध्येच तर मेन असते ना, तर ते आपण पाणी गाळून घेणार आहोत. आणि इथे छान असं कांदा आणि रेग्युलरचे मसाले छान असे भाजून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे आपण उकडलेलं फ्लावर घेतले, फ्लावर बटाटा, तर ते मी टाकणार आहे. आणि याच्यामध्ये मी पाण्याचा आणि कुटाचा वापर करणार नाही किंवा कोणत्या मसा जो आपण वाटण बोलताना त्याचा मी वापर करणार आहे. तर कोरडी भाजी मला करायची आहे, त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि खरंच खूप छान लागते ही भाजी. आणि लहान मुलांना डब्याला द्यायला तर एकदम बेस्ट आहे. तर नक्की तुम्ही पण ट्राय करू शकता आणि बघू शकता कलरवरून तर तर नक्की ट्राय करा. आणि रेसिपी जर तुम्ही ट्राय केली तर कमेंटमध्ये सांगा बरं का कशी झाले ते. आणि अशाच नवनवीन रेसिपी माझ्या येत राहतील. तर फायनली जेवण तर झालं, पण हा पसारा किचनवर बघू शकता, तर तो आता मी क्लीन करून घेणार आणि एकदम पटापट. तर आता क्लीन पण छान झालं आहे आणि रुद्राचा डबा पण आवरून घेतला आहे, कारण का रिक्षा ना एखाद्या वेळेस खूप गडबड होतं रिक्षा आल्यानंतर. तर आता भरपूर काम करून तर कंटाळा आला आहे, आता चहाची तलब, तर या सर्वांनी कोरा चहा घ्यायला. तर आता चहा मी कमी करणार आहे, कारण का डॉक्टरांनी सांगितले जास्त पण चहा घेऊ नका, कारण का परवा दिवशी दवाखान्यात गेले ना त्यावेळेस विषय तिथं माझा पण यांनी काढला, त्यामुळे डॉक्टरांनी सांगितले की चहा अति नका घेऊ फक्त. तर मी बोलले दोन टाईम तरी मला लागेलच, कारण का मला कोरा चहाशिवाय ना जमत नाही असं झालं आहे. आणि तुम्ही कोरा चहामध्ये लिंबाचं पान यूज केलं ना लय बेस्ट. आणि फायनली आता माझं आवरून पण झालं आहे. तर आज आपण करणार आहोत मशीन क्लीन. तर याच्यामध्ये ही पावडर आहे ऑनलाईन.
ज्यावेळेस आपण मशीन वगैरे घेतो ना तर ती महिन्यातून तीन महिन्यातून एकदा क्लीन करायची असते. तर मग ते क्लीन करून घेतलं आणि बेसिंग पण छान असं क्लीन करून घेतलं. आणि फायनली हॉलमध्ये जो काही पसारा होता तो पण मी आवरला. तर खूप कामं असतात बरं का, मला कमेंट करू नका की ताई तुला काम नाही म्हणून. तर खूप कामं करते बरं का मी, कामं करून मग चॅनल हँडल करत असते आणि सारख्या तुमच्या कमेंट येतात. एक म्हणजे मजेशीर स्वप्न आहे माझा आणि आज सकाळीच मला पडला होता. तर स्वप्न असा पडला होता की म्हणजे माझा मोबाईल हरवला आहे आणि म्हणजे चोर घेऊन गेलेत मोबाईल माझा. आणि मी म्हणजे मोबाईल शोधते शोधते मोबाईल कुठे नाही. त्याच्यानंतर समोरच्या दुकानात कॅमेरे होते, मग त्यात चेक केला तर एका एक मुलगा घेऊन गेला आहे पळून आणि तो माझ्या काकाचा मुलगा होता असं. <laughs> तर स्वप्नामध्ये ना कोणीही कोणाचं काही असू शकतं असं बरं का. तर तो मोबाईल माझा चोरून घेऊन गेला आहे आणि मी यांना सांगितलं आहे, कारण का आत्ताच तर जस्ट नवीन मोबाईल घेतला आहे आणि तो घेऊन गेला आहे, पळते पळते त्याच्या मागं हे आणि मग मी पण त्यांच्या मागं की मोबाईल गेला तर मला टेन्शन आलं होतं की आत्ता जस्ट महिना पण झाला नाही मोबाईलला आणि मोबाईल चोरून नेला, तर आता हा हप्ता पण भरायला लागणार, तो पण हप्ता भरायला लागणार, म्हणजे असं टेन्शन. <laughs> आणि त्याच्यानंतर ना अचानक बोलतात ना, अचानक जागं होतं ना आपण, तशी मी जागे झाले आणि स्वामींना बोलले नशीब स्वप्न होतं. तर अशा बऱ्याचशा गोष्टी ना म्हणजे असण्यासारख्याच असतात, पण त्या कधी कधी ना रिअलसुद्धा वाटतात बरं का, स्वप्नात घडलेल्या गोष्टी की अरे म्हणजे असं नशीब स्वप्न होतं ते असं. तर काय काय स्वप्न लक्षात राहतात, काय काय नाही राहत. तर मला म्हणजे सकाळपासून मी त्याच विचारात जर असं झालं असतं तर तर खरंच म्हणजे एवढा टेन्शन मला आला होता, पण नशीब बोलू ते स्वप्न होतं. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि माझं स्वप्न कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तुमचे पण स्वप्न माझ्या लाईफला नक्की मेसेज करून सांगत जा बरं का. तर कॉमेडी बरं का असे स्वप्न, पण कधी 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 खरंच रिअल असतं तर अवघड झालं असतं असं. तर चला बाय, टेक केअर.